सर, कार्यकर्त्याचा प्रचंड मोठा विश्वास, शिक्षक सभासदांनी टाकलेला हा जो विश्वास होता, केलेल्या 7 वर्षाच्या कामाचं फळ लोकांनी दिलं. राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडल्या. जे एक महिन्यापूर्वी जे माझ्यासोबत प्रस्थापित लोक होती ते लोक काहीतरी कारणाने निघून गेली. फक्त कॅप्टन सुभाष अण्णा, जाकीर तांबोळी, कासार सर, मोहनगिरी हे आणि शिवाजी साखरे हे 4 माणसं जर सोडली जुनी तर प्रस्थापित सर्व माझ्या विरोधात गेला असताना कार्यकर्त्यांनी मात्र स्वतः निवडणूक आपल्या हातात घेतली. कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली. प्रत्येक कार्यकर्ता हा मी उमेदवार आहे या ताकदीने लढला आणि आम्ही या प्रस्थापिताच्या विरोधात ही निवडणूक जिंकू शकलो. या निवडणुकीमध्ये लोकांनी आरोप करत असताना प्रचाराची पातळी एवढी खालावली गेली की ही निवडणूक गुरुजीची आहे की एखाद्या गावच्या विविध कार्यकारी सोसायटीची आहे अशी लोकांची धारणा निर्माण झाली. माझं खुलं आव्हान होतं विरोधकांना की हे सोशल मीडियावर प्रचार करण्यापेक्षा कुठल्याही खुल्या मैदानामध्ये किंवा एखाद्या बंदिस्त सभागृहामध्ये आपण डेबिट करूया आणि संस्थेच्या झालेल्या कारभारावर, पुढं करणाऱ्या कारभारावर आपण चर्चा करूया म्हणलो. पण कोणीही बहादर माझ्यासमोर डेबिट करायला आला नाही. पण मतदार बांधवांना विश्वास होता, सभासदांना विश्वास होता, ठेवीदारांना विश्वास होता, सेवानिवृत्तांना विश्वास होता, महिलांना विश्वास होता. या सर्व लोकांना असलेल्या विश्वासाप्रती प्रचंड अफवा, गैरसमज पसरवला असताना सुद्धा शिक्षक सभासद बांधवांनी माझ्या पॅनलचे सत्यम शिवम सुंदरम पॅनलचे 12 लोक निवडून दिले. त्यामुळे सर्व मतदारांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर आम्ही संकल्प केला आहे, आम्ही 15 लोक निवडणुकीला थांबलो होतो. माझे 3 मावळे या ठिकाणी गहाळ झाले. त्या कारणाने एका डोळ्यामध्ये आमचे आनंद अश्रू येतं तर एका डोळ्यामध्ये आमच्या दुःखाचे अश्रू येतं. त्यामुळे आम्ही आमच्या मनातून जरी आनंद वाटत असला तर आम्ही तो आनंद जोपर्यंत या माणसाला न्याय देणार नाही तोपर्यंत गुलाल उधळायचा नाही असा मी संकल्प करून महापुरुषांना अभिवादन करण्याचं एवढं ठरवले. त्यामुळं महापुरुषाच्या समोरूनच उदगीर बाबाच्या भूमीतल्या सर्व महापुरुषांना अभिवादन, महात्मा बसवेश्वरांच्या समोरून महात्मा बसवेश्वराला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज तसेच दर्ग्याला सुद्धा जाऊन चादर चढवून आम्ही समारोप करणार आहोत. खूप लोकांनी टाकलेला विश्वास, लोकांनी टाकलेलं प्रेम, इतकं प्रेम ओसंडून म्हणूया आपण सगळ्यात जास्त टार्गेट मला केलं गेलं. सगळ्यात जास्त लोकांनी प्रचार करत असताना सांगितलं, शेवटी शेवटी जर 2 दिवस असे प्रचारात झाले की सर्जेराव भांगे सोडून कुणालाही द्या म्हणलं, जेवढं जेवढं ताकदीने त्यांनी मला विरोध केले तेवढ्या ताकदीने मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला. सर्वाधिक मतं 577 मतं या बहादर मावळ्यांनी सर्वाधिक मतं देऊन माझ्यावर विश्वास टाकला. सर्वाधिक मतं दिली म्हणजे उलट माझी जबाबदारी वाढली आणि जबाबदारीपूर्वक पुढील 5 वर्षाचं काम करण्याचा मी संकल्प करून नव्या जोमानं, नव्या ताकदीनं काम सगळ्या टीमला सोबत घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
ओके.